भोजापूर खोऱ्यामध्ये सत्तर गुंठे कारले बाग हा पावसामुळे भुईसपाट झाला. यामध्ये साहेबराव माधव दराडे या शेतकऱ्याचं दहा लाखांहून अधिकचं नुकसान झालंय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या आठ दिवसापासून बेमोसमी पावसाने रौद्ररूप धारण केलंय. यामध्ये अनेक शेतकऱ्यांना याचा फटका बसलाय. सिन्नर तालुक्यातील भोजापूर खोऱ्यातील सोनेवाडी कळमुची या ठिकाणी असलेल्या साहेबराव महादेव दराडे यांच्या गट नंबर तीस अ एक या ठिकाणी दराडे यांनी आपल्या शेतात सत्तर गुंठे इतकी कारल्याची बाग उभी केली होती. अचानक आलेल्या बेमोसमी पावसाने या ठिकाणी संततधार सुरू असल्यामुळे या बागेचं पूर्णपणे नुकसान झालंय. सत्तर गुंठे बाग ही भुईसपाट झाल्यामुळे दराडे यांचं दहा लाख रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती समोर येते. या नुकसानीमुळे दराडे यांना मोठा आर्थिक भुर्दंड बसलाय. शेतकऱ्याच्या बागेचे त्वरित पंचनामे करून शासकीय मदत मिळावी अशी मागणी शेतकरी दराडे यांनी केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रासह सिन्नर तालुक्यालाही अवकाळी पावसाने चांगलंच झोडपलं. यामध्ये भोजापूर खोऱ्यातील सत्तर गुंठे कारल्याची बाग भुईसपाट झाल्याने साहेबराव माधव दराडे यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.